नमस्कार मित्रमंडळी, तर आम्ही आलो आहे गावी आणि आमचं आता 3 वर्षांनी मान असतो, तर आज आम्ही मान आहे तर मानाला आलो आहे. सो ही आहे आराध्या, दृष्टी आणि इकडे सगळीकडे आता तयारी चालली जेवणाची वगैरे. सो इकडे जेवण वगैरे बनवत आहेत सगळे.
ही जी अंगणामध्ये तुम्ही रांगोळी बघताय ती मी सकाळीच काढली होती, जेव्हा अंगण पूर्ण सारवलं होतं राणीने.
अशी तयारी चालली आमची आणि थोड्याच वेळात पालखी येणार आहे. सो मी तुम्हाला नक्कीच दाखवेन की आमच्याकडे पालखी कशी असते किंवा साजरी कसं केलं जातं आमच्याकडे, तर नाचवली कशी जाते हेही आम्ही दाखवू.
पालखी कशी
सो कंटिन्यू राहा आणि सांगा नक्की कसं की कसं असेल. आणि कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर चला कंटिन्यू राहा आणि बेल दाबा.
तर संध्याकाळी मला 4 वाजता साणेवरती जाता नाही आलं म्हणून मी ब्लॉग तेव्हा स्टार्ट नाही करू शकली. सो मी आता ही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमच्या कोकणामध्ये कशी होळी साजरी केली जाते हेही तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर रात्री पहिले आमच्या जुन्या घरी म्हणजे आमचे कुलदेव आहेत तिथे जाते. तिथे मग आरती वगैरे करून थोडा वेळ बसवतात. नंतर पालखी आमच्या घरी येते. सो मान आहे दर 2 वर्षांनी, आता पहिलं 3 वर्षांनी यायचं पण आता 2 वर्षांनी येतो. सो पालखी आली घरामध्ये, अंगणामध्ये पूर्ण रांगोळी वगैरे सकाळी आम्ही काढली होती, कारण का सारवलं सारवलं जर काढली रांगोळी तर ती खूप छान येते म्हणून सकाळीच काढली होती. त्यानंतर आता पालखी नाचवणार आहेत. तर अशा पद्धतीने आमच्याकडे कोकणामध्ये पालखी नाचवली जाते. सो तुमच्याकडे कसं असतं किंवा काय आहे तेही तुम्ही मला नक्की सांगा, जेणेकरून कुठून तुम्ही बघताय किंवा तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमच्या कोकणामध्ये कशा पद्धतीने हे सण साजरे केले जातात हेही मला सांगा.
साईडला अरुण. महादेव.
त्यानंतर पालखी बसली घरी आणि त्यानंतर सगळ्यांना जेवण वाढलं सगळ्यांनी. आणि गावची लोकं असतात जेवायला. पालखी जेव्हा आपल्याकडे मान असतो तेव्हा आपल्याला जेवण ठेवावं लागतं. आणि सगळे लोकं जेवायला बसले होते अंगणामध्ये. आणि त्यानंतर म्हणजे पहिले जेंट्स लोकं, म्हणजे एक प्रथा आहे आमच्या कोकणामध्ये की पहिले जेंट्स लोकं बसतात, त्यानंतर लेडीज बसतात, अशी एक प्रथा आहे. सो तुमच्याकडे आहे का असं चालू, तेही सांगा. आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर भजन होते. सो भजनात खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं भजन पण आम्ही. सो बोलतात ना कोकणामध्ये ह्या गोष्टी खूप एन्जॉय केल्या जातात. आणि तुमच्याकडे कसं असतं किंवा तुमच्याकडे भजन अजून पण आहेत का किंवा करतात का, हेही सांगा. सो भजन वगैरे खूप मस्त झालं. त्यानंतर मग चहा वगैरे काही जे असेल त्या सगळ्यांना दिलं. आणि 2 वाजता आमचं भजन वगैरे सगळ्या गोष्टी संपल्या.
ओढ तुझ्या दर्शनाची माता ठेवून चरणाला, ओढ तुझ्या दर्शनाची माता ठेवून चरणाला. चाकरमानी आणि गाला गावदेवीच्या पालखीला, चाकरमानी आणि गाला गावदेवीच्या पालखीला. एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला.
देवीच्या चाकरमानी आला देवीच्या मेहंदीला.
ढोल ताशाच्या गजरात भक्त कल्ली झाला,
झाला.
घेऊन पालखी खांद्यावरी भक्त नाचूया लागला. पालखी फुलांनी सजवली आज शिमग्याच्या सणाला. चाकरमानी आणि गाला गावदेवीच्या पालखीला, चाकरमानी आणि गाला गावदेवीच्या पालखीला. आला चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला. चाकरमानी आणि गाला गावदेवीच्या पालखीला, चाकरमानी आणि गाला भोळ्या भक्ताच्या हाकेला तू धावशील सत्वर, गावात तयारी करी कृपेची सावली, त्यांना आशीर्वाद दे.
त्यानंतर हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी पासोडे आणि नारळ प्रत्येकाच्या ज्या ओट्या वगैरे असतात त्या भरल्या जातात आणि गाराणं घातलं जातं. आणि गाराणं घालून सांगितलं जातं की त्यांचं ज्यांची वटी असते त्यांच्या नावाने गाराणं घातलं जातं की त्यांचं सगळ्यांचं चांगलं व्हावं, सगळ्यांचं सुखी संसार व्हावा, जे पण काय असेल ते बोललं जातं. तर अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी 10 वाजता ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि पालखी जाणार होती. म्हणजे आमच्या कोकणामध्ये एक गोष्ट आहे की लोक देवाला भेटण्यासाठी जातात, पण देव आम्हाला घरामध्ये भेटायला येतो आणि ही गोष्ट खूप छान आणि खूप मन प्रसन्न होतो. सो सगळ्यांना परत एकदा शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे दिवस किंवा सगळ्यांचे जे काही इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. तो खरंच खूप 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 भारी वाटलं की आपल्या घरी देव आला आणि सगळी लोकं आली. खूप सारे छान खूप साऱ्या गोष्टी अनुभवायला मिळतात की आपल्या जुन्या काळातले लोकं किंवा जे असतात त्यांच्याकडनं काहीतरी आपल्याला शिकायला मिळतंय. तर ह्या गोष्टी तुम्ही शिकून घ्या, कारण का आपल्या पुढच्या पिढीमध्ये ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर कुठेतरी ह्या गोष्टी संपून जातील, त्या आपल्याला संपवायच्या नाही आहेत. कुठेतरी ह्या गोष्टी चालू ठेवायच्या आहेत, जेणेकरून हा आनंद जो आहे तो अजून वाढला जाईल. सो प्लीज ह्या गोष्टी खूप शेअर करा सगळ्यांबरोबर आणि तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. की त्यानंतर मग खेली करून असतात, जेणेकरून पालखीबरोबर असतात, जो एखादा झेंडा असतो आपल्या महाराजांचा आणि त्यांच्याबरोबर खेली असतात जे प्रत्येक ठिकाणी जिथे मान असतात तिकडे जाऊन थांबतात पहिले जाऊन, किंवा त्यांना जेवण वगैरे असतं आणि त्या लोकांनाही दुसऱ्या दिवशी जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर त्या लोक पालखी गेल्यानंतर हे नाचतात, पालखी गेल्याच्या नंतर. तर खूप छान वाटलं, मस्त वाटलं, मन प्रसन्न झाला. पुन्हा एकदा शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर खूप सारं शेअर करा, सबस्क्राईब करा. जर आपल्या चॅनलला जर कोण आता नवीन बघत असेल तर प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा. खूप छान सपोर्ट आहेत. आता आपले 2K complete होत आलेत. वॉच टाईम थोडा अजून कमी आहे, सो प्लीज वॉच टाईम पण कंप्लीट करा, कारण का प्रत्येक गोष्ट मागे एक मेहनत आहे. सो तुम्ही थोडंसं एक सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेट होईल की मी काहीतरी अजून पुन्हा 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 ह्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन किंवा अजून छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईन तुमच्यासाठी. सो प्लीज नक्की सपोर्ट करा आणि असंच सपोर्ट राहू द्या, तुमचं खूप छान सपोर्ट आहे. सो तुम्ही नक्की सांगा आणि कमेंट करा की तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ. अशा छोटासा ब्लॉग बनवला होता, कारण का वेळ नव्हता, खूप कामं होती, धावपळ होती, कारण का मम्मी एकटीच, त्याच्यामुळे आम्ही दोघी आलो की आम्ही पूर्ण, आमचं घर छोटं नाही मोठं घर आहे, त्यामुळे धावपळ असते, इकडे तिकडे खूप कामं असतात, त्यात वेळ नाही भेटत. पण तरी त्यातल्या त्यात माझी जी आवड आहे ती मी जपते आहे, जी पुढे नेण्याचा प्रयत्न करते. सो नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
ओढ लागली मला ग माऊले, ओढ लागली मला, ओढ लागली मला ग माऊले, ओढ लागली मला.
आई माझी बैसली गो या मनपाडा.